कर्जमुक्ती झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार बोलायला तयार नाही. निवडणुकीपूर्वी मोठे मोठे घोषणा केल्या, आश्वासनं दिली. सरकार बसल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय घेऊ अशा पद्धतीच्या घोषणा या राज्य सरकारमधल्या 3 लोकांनी दिल्या होत्या. परंतु ते आतापर्यंत 3.5-4 महिने उलटूनही 750 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याच्या नंतरसुद्धा सरकारचे डोळे उघडत नाहीत. शेतकऱ्यांची पोरं तुम्हाला प्रश्न विचारायला आले तर तुम्ही शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला करताय, त्याचा निषेध आहे. परंतु राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात, सोयाबीनच्या भावासंदर्भात, कापसाच्या भावासंदर्भात आणि पीक विम्याच्या संदर्भात आम्ही राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांची एक फौज तयार करतोय. राज्यामध्ये प्रचंड मोठं जनआंदोलन शेतकऱ्यांचं उभं राहणार आहे. नाही, आम्हाला शेतकऱ्यांच्या पोरावरती तुमच्या सत्ताधारी गुंडांनी आमच्यावरती हल्ला केला होता, परंतु तुम्ही आता मतं मागायला आमच्या शेतकऱ्यांच्या दारात येणार आहेत, तर आमच्या शेतकऱ्यांच्या हातात फावडा आहे आणि रुमणं आहे. तशा पद्धतीने तुम्हाला जाब विचारला जाईल. कर्जमाफीचं काय झालं, सोयाबीनच्या भावाचं काय झालं, कापसाच्या भावाचं आणि पीक विम्याचं, ह्या 4 प्रश्नाचे उत्तर जर तुमच्याकडे असतील तरच तुम्ही मतं मागायला या, अन्यथा तुम्हाला मतं मागायचा अधिकार नाही. कारण तुम्हाला गावबंदी केल्याशिवाय Maharashtra तला शेतकरी शांत बसणार नाही. नाही, शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला झाला याची चेष्टा अजित पवारांच्या पक्षाकडून केली जाते आणि त्यांचे जो प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे यांनी जो सत्तेचा माज लातूरमध्ये दाखवला आमच्यावरती हल्ला घडवून आणून, तो माज शेतकऱ्यांची पोरं उतरवतील. परंतु अजित पवारांना सुद्धा हे परवडणार नाही. शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला केल्याच्या नंतर काय घडू शकतं तुम्हाला.